श्री बालाजी वेल्फेअर असोसिएशनसह 12 संस्थांच्या माध्यमातून श्री बागेश्वर बाबा यांच्या रामकथनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या रामकथेचे आयोजन दिनांक 10 ते 12 जानेवारीपर्यंत कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी, पनवेल येथे होणार आहे. आगामी कार्यक्रमात श्री बालाजी बागेश्वर धाम पीठाधीश्वर श्री धीरेंद्र कृष्ण यांचा अमृतमय होणार आहे. शास्त्रीजी यांच्यासोबतच दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास वडाळे तलाव या ठिकाणी कलश यात्रा सुरू होणार आहे. तसेच ही कलश यात्रा दुपारी 12:30 वाजता कर्नाळा अकॅडमीला समाप्त होणार आहे. 10 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 3 ते 5:30 वाजता प्रभू इच्छेनुसार पूजा, भजन, संध्याकाळची आरती आणि श्रीरामकथा असा कार्यक्रम होणार आहे. तसेच 11 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 3 ते 4 पूजा, भजन, आरती, श्रीरामकथा तसेच दिव्य दरबार होणार आहे. 12 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 3 ते 5:30 पूजा, भजन, सायंकाळची आरती तसेच श्रीरामकथा होणार आहे. श्री बालाजी वेल्फेअर असोसिएशन या संस्थेच्या प्रमुख सदस्य म्हणून अध्यक्ष मंजू गौतम, सचिव सुशील मिश्रा, खजिनदार संजय सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली श्रीरामकथा आयोजित करण्यासाठी संस्थेने एक विशेष कोअर टीमची स्थापना केली आहे, जी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी सज्ज असणार आहे. या कमिटीमध्ये राजेश बन्सल, DN Mishra, Rakesh Bansal, Vipul Agarwal, Kanhaiya Kasara, KD Shukla, Vyankatrao, Badelal Mishra, Mohan Joshi, AK Singh, Jayendra Gogri, Rajendra Pande, Ashok Nayak, Gaurav Porwal, Motilal Parmar, Raghunath Singh, Arvind Gautam, Rajendra Pande, Amit Pande, Ravindra Patel, Pankaj Dubey, Neeraj Pande यांच्यासह इतर 12 सामाजिक संस्था देखील सोबत असणार असून हा कार्यक्रम भक्तिभावाने तसेच योग्य त्या दक्षता राखून पार पडणार आहे.
हमारी संस्था यहाँ पर सबका कल्याण चाहती है और हमारी संस्था गैर सरकारी है और हमारी संस्था का गठन 4 जून 2021 में हुआ था और बहुत कम टाइम में राम जी की कृपा से हमारे गुरुजी हमारी संस्था में राम कथा कहने के लिए आ रहे हैं। तो अब हमारी संस्था का मेन उद्देश्य है कि सबका कल्याण हो। हमारी संस्था के सभी मेंबर बहुत तन मन धन से समर्पित होके कार्य कर रहे हैं। उस इंसान का पर्चा निकलता है जिस पर बालाजी की कृपा होती है।
राम कथा में जो लोग भी योगदान देना चाहते हैं तन मन धन से, वो हमारी संस्था को संपर्क करें। हमारी संस्था के जो मेन मेंबर्स हैं उसके नंबर भी आपको स्क्रॉल पे आ जाएंगे, तो आप उसमें संपर्क करके योगदान दे सकते हैं।
3 दिन जो ये भव्य कथा होने वाली है, इसमें ज्यादा से ज्यादा संख्या में आकर इस समारोह का की शोभा बढ़ाएं और ये राम कथा सुन करके इसका लाभ उठाएं। इसमें 3 दिन तक जो कथा होने वाली है उसमें 10 तारीख को राम कथा, 11 तारीख को दिव्य दरबार और 12 तारीख को इसका समापन होगा। तो इसमें बढ़ चढ़ करके आप लोग हिस्सा लें और हमारी संस्था को सहयोग करें।
Bureau report, Disha News, Panvel.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.